आणि सर्व पत्रकार मित्रांनो, बांधवांनो, मी हा एक नवीन पायंडा पाडला की तुम्ही मला दोन हजार चौदा मध्ये निवडून दिलं, मी एकोणावीस मध्ये पाच वर्ष तुम्ही आमदार म्हणून निवडून दिलं, पण मी सालदार म्हणून काय काम केलं याचा हिशोब मी दोन हजार एकोणावीस मध्ये दिला. तुम्ही एकोणावीस ला निवडून दिलं, एकोणावीस पासून तर पाच वर्षात काय सालदारकी मध्ये कष्ट घेतले याचा हिशोब देण्याचं काम आज आपण या ठिकाणी करतोय. आणि हा हिशोब दिल्याच्या नंतर विजयासाठीचा निर्धार घेऊन आपण आज या ठिकाणाहून जाणार आहोत. आणि म्हणून आज आपण निर्धार करणार आहोत की नाही? करणार आहे. मग सगळेजण जर का निर्धार करायचा असेल तर माझ्या माता भगिनींना विनंती आहे की आता दोघे हात पहिल्यांदा वरती करा. सगळ्या कॅमेरावाल्यांना विनंती आहे की एकदा विरोधकांना हात दाखवा की हा शिवसेनेचा निर्धार मेळावा, हा उद्याचा उद्याचा विजयी संकल्प मेळावा. हे काय ना, एकदा जरा माझ्या विरोधक बांधवांना दाखवा. नुसत्या एकाच बाजूला कॅमेरा घेऊ नका, कान्या कोपऱ्यात प्रचंड आहेत, सगळीकडे घ्या, इकडे बी लिहा बरं का. आणि आता बस हात दुखी येतील, लिहा खाली. आणि आता एवढा मोठा विजयाचा निर्धार आपण केला म्हणून मी आता उद्यापासून आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद घ्यायला तर गावोगावी येणारच आहे, पण एवढा कुठेच भेटणार नाही असा हा चित्र आहे. म्हणून मी आता तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद नतमस्तक होऊन या ठिकाणी घेतोय.
किशोर अप्पा आगे बढ़ो. किशोर
बस बांधवांनो, आज खरोखर आनंद होतोय.
माझ्या मुलीने जे काय सांगितलं की मी गेल्या पंचवीस वर्ष झाली घरावर तुळशी पत्र ठेवून या मतदारसंघातल्या तमाम माता भगिनी सर्व दीन दुबळ्यांचं रात्रंदिवस अठरा अठरा तास काम करण्याचा प्रयत्न बांधवांना मी या ठिकाणी करतोय. आणि तेच तिच्या डोळ्यामधले अश्रू आपल्याला सगळ्यांना सांगत होतं की आम्ही आमच्या लहानपणापासून आमच्या वडिलांनी किती वेळ दिला. आणि तिने सांगितलं की आमचे वडील नेमकं काय करताय. आणि तिला आजचं चित्र पाहून तिच्या डोळ्यात अश्रू अनावर झाले आणि तिने सांगितलं की आज मला पटलं की माझा बाप काय करत होता, ते चित्र आज दिसलं. आणि म्हणून बेटा तू काळजी करण्याची गरज नाही, या तुझ्या बापाचा हा सगळा मायबाप या ठिकाणी उपस्थित आहे. एक बहीण नाहीये फक्त राजकारणात, ती अशी माझी कायमस्वरूपीच बहीण आहे. पण या सगळ्या हजारो लाडक्या बहिणी या तुझ्या बापाच्या पाठीची आहेत, तू काळजी करण्याची आवश्यकता नाही. हे जे काय चित्र आहे ना हे आज तुला सांगून जात आहे, उद्याच्या विजयाची काळजी करू नको. अरे उद्या काय होईल मला माहित नाही, पण हे जे काय माझ्या बहिणींनी, मातांनी, भावांनी आज जे काय हा दाखवलेलं चित्र आहे ना, हाच माझा आजचा विजय आहे, हे या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. बांधवांनो, या किशोर अप्पांनी गेल्या पंचवीस वर्षामध्ये रात्रंदिवस अठरा तास काम करण्याचा प्रयत्न केला. या दहा वर्षामध्ये अरे या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघाच्या इतिहासामध्ये जे कोणी स्वप्नातही पाहिलं नव्हतं ना, ते स्वप्न साकार करण्याचं काम या तुमच्या आमदारांनी बांधवांनो या ठिकाणी केलं. बांधवांनो, या पाच वर्षामध्ये मी मागच्या वेळेस सातशे करोड रुपयाची कामं केली. सातशे करोड रुपयाची कामं केल्याच्या नंतर मी जेव्हा हिशोब दिला ना, अरे नव्वद टक्के लोकांनी या किशोरप्पाची पाठ कौतुकाने थापटली. पण याच्यातले काही दहा टक्के नतद्रष्ट होते की त्या दहा टक्के लोकांवर डोळ्यांवर पट्टी होती, ते विजयाचं किंवा तुम्ही केलेल्या विकासाचं कौतुक करत नाही, अर्थात त्यांच्याकडून कधी अपेक्षाही नाही. ते दहा टक्के लोक सांगत होते सातशे करोड रुपयाची कामं केली, गुणीला पाच टक्के म्हणजे किशोर अप्पांनी का पस्तीस करोड रुपये कमवले?
आता त्यांना मला सांगायचंय, तेव्हा सातशेची कामं होती, आता चार पटीची कामं केली तीन हजार करोड रुपयाची. आता जर कॅल्क्युलेटर असेल ना तर आता बी गुणाकार करून घ्या, कारण यांना दुसरं दिसणारच नाही. ए बांधवांनो, या मतदारसंघामध्ये आम्ही ज्या पद्धतीचं प्लॅनिंग केलं, मी राजूला वचननामा सांगितला, मी मागचा वचननामा आणला की मी जो मागचा वचननामा दिला त्याच्यातलं नेमकं मी काय काय केलं आणि काय काय राहिलं हे मला सांगायचंय. रावसाहेब जीवूंना म्हटलं मग ते वचननामावर जरा टिकमार्क करावं, काय काय राहिलंय. जीवू म्हणे सगळंच वेगळे, काहीच राहिलं नाही. म्हणतो मग अजून काय टाकायचंय? म्हणे ते वचननामा काय देणार आहे ते पण झालंय. बांधवांनो, मी या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थाने या संपूर्ण शेतकरी बांधवांच्या आपल्या जीवनामध्ये पहिल्यांदा प्रकाश बदल घडवण्याकरता ज्या आमच्या खऱ्या जीवनावश्यक गरजा आहेत, आमच्या शेतकरी बांधवांना नेमकं काय पाहिजे, आमच्यामध्ये ताकद आहे, धमक आहे, नैतिकता आहे, काम करण्याची दानत आहे, पण आम्हाला तीन गोष्टींची आवश्यकता आहे. एक, शेताला वीज द्या, शेताकरता पाणी द्या आणि शेतात जाणारा रस्ता द्या. याच्या पलीकडे आम्हाला काही नको आहे. बांधवांनो, हा पाचोरा तालुका धड बागायतही नाही आणि धड कोरडवाहूही नाही. मी पहिल्यांदा पाणी निर्मित निर्माण करण्याचं काम केलं. बांधवांनो, या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघातले जेवढे नाले खोले, जेवढ्या तीन चार पाच नद्या आहेत, बवळा आहे, तितूर आहे, हिवरा आहे, गळतगड आहे, अग्नावती आहे, या सगळ्या नद्यांवर एक दर एक किलोमीटरच्या आड जवळपास शंभर बंधारे बांधले. आज तुमच्या शेतातून निघणारा प्रत्येक पाण्याचा थेंब बांधवांनो पहिल्यांदा अडवायचा प्रयत्न केला. अरे ज्या शेतात माझी माता भगिनी काम करायला जायचं असेल आणि भाकर खायला सुद्धा माझ्या विहिरीत पाणी मिळणार नाही म्हणून डोक्यावर घागर घेऊन ती शेतात जायची, आज त्याच शेतातला माझा शेतकरी बांधव फळबाग करतोय, केळीची बाग लावतोय, याचा मला सार्थ अभिमान आहे. मग पाण्याची निर्मिती झाली, मग विजेचा लपंडाव चालू झाला. असं काय झालं की तुमच्याजवळ शेती तीच आहे, तुमच्या जवळचे डिमांड नोट त्याच आहेत, तुमचं इलेक्ट्रिक कनेक्शन तेच आहे, पण अचानक तुमचे ट्रान्सफॉर्मर जळायला का लागले? अचानक तुमच्या ट्रान्सफॉर्मरची कपॅसिटी का वाढवायची गरज पडली? तर याचं कारणच हे आहे की तुमच्या विहिरींची पाण्याची पातळी वाढली आणि तुम्हाला ट्रान्सफॉर्मरची गरज पडायला लागली. बांधवांनो, या मतदारसंघामध्ये तुमच्या आपल्या या नेत्यांच्या कृपा आशीर्वादाने, गुलाबराव पाटील साहेबांच्या आशीर्वादाने त्या डीपीडीसी मधून आतापर्यंत या मतदारसंघामध्ये जवळपास दोनशे ट्रान्सफॉर्मर मी या मतदारसंघात आणले आणि प्रत्येकाचे ट्रान्सफॉर्मर बदल करण्याचा प्रयत्न केला. आता सुद्धा आठ दिवसापूर्वी भाऊचं आपलं डोकं लागलं होतं. मी म्हटलं तुम्ही मला रस्त्याला एक काम देऊ नका, पण मला एम एस सी बी करता कमीत कमी तीन करोड रुपये लागतील. भाऊ म्हणे कथाही देऊ, म्हणतो कुठून बी दे. दीड करोड ले, म्हणतो जमणार नाही, ते दीड करोड बी तूच ठिले. भाऊले वाटत नाही ना खटका पडेल. पाच मिनिटं मा आमचा विश्वनाथ भाऊचा फोन आला, भाऊ जाऊ दे दादा, तुला तीन करोड ना तर तीन करोड ना तीन करोड ना तीन करोड ट्रान्सफॉर्मर दे टाकत दादा. पंधरा दिवसात तुमचे ट्रान्सफॉर्मर बसायला सुरुवात होईल. आता एम एस सी बी हा विषय तुमचा संपलेला आहे. भाऊ भडगाव तालुक्याची तर अशी कंडिशन होती की तिथं एकशे बत्तीस केव्हीएचं सबस्टेशन होतं. अरे आपण एकशे बत्तीस केव्हीएचं सबस्टेशन मंजूर केलं आणि त्याच्या अंडर या पाचोरा आणि भडगाव तालुक्यामध्ये सात नाही आणि तीन दहा तेहतीस अकरा केव्हीएचे सबस्टेशन मंजूर केले. आज या पाचोरा आणि भडगाव तालुक्यातला शंभर टक्के एम एस सी बीचा प्रश्न हा शंभर टक्के सॉल्व्ह होणार आहे. आता राहिला रस्त्यांचा विषय. भाऊ आज जर का मी गावात गेलो ना तर फक्त शेत रस्ते आमचे लोक मागतात, बाकी आता कोणताच रस्ता शिल्लक नाही. आहेत का भाऊ रस्ते कोणते शिल्लक? फक्त शेत रस्ता. त्या शेत रस्त्यामध्ये सुद्धा संपूर्ण मतदारसंघातले भाऊ सातशे किलोमीटर रस्ते आहेत. त्या सातशे किलोमीटर मध्ये या तुमच्या किशोर अप्पांनी तीनशे किलोमीटर रस्ते मंजूर करून आणलेले आहेत. सुदैवाने दादा भुसे साहेबच आता आपले संपर्क नेते आहेत. त्यांना सांगितलं आता संपर्क नेते आहेत तर तुमच्याकडेच तो विभाग आहे ना, आता काही बी करा ना अख्खा खोकला मिठात टाका. ते म्हण तू फक्त प्रकरण पाठव, मी सगळेच्या सगळे पाठवून दिले. बांधवांनो आज त्यांच्या इमर्जन्सीमुळे ते येऊ शकले नाही, बाकी शंभर टक्के रस्ते तुमचे शेत रस्ते मंजूर करून दिल्याशिवाय मी शांत बसणार नाही, ही ग्वाही बांधवांनो आपल्याला या निमित्तानं मी देतो. आता शेत झालं, पाणी झालं, सगळं झालं, एम एस सी बी झाली, आज बांधवांनो, आपल्याला खऱ्या अर्थाने आज संपूर्ण मतदारसंघामध्ये मला पहिल्यांदा या युतीच्या राज्य सरकारचं, खास करून या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, दोघे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार आणि महायुतीचे मी मनापासून आभार मानेल की आमचा हा जो काही पाचोरा भडगाव मतदारसंघ आहे, भडगाव तालुक्यातला अर्धा भडगाव जर का गिरणा पट्ट्यातला सोडला तर बांधवांनो, माझा हा पाचोरा तालुका हा टंचाईच्या छायेखाली असणारा हा तालुका आहे. आम्ही अनेक नद्या नाले खोले अडवले, पण यांना कायमस्वरूपी जर का जिवंत ठेवायचा असेल तर अनेक वर्षापासूनचा चालू असलेला आपला सगळ्यांचा लढा तो म्हणजे नारपारचा. आज आपल्या या नारपारच्या सर नारपारला आपल्या या युतीच्या सरकारने सात हजार करोड रुपयाची मंजुरी दिली, त्याचं टेंडर झालं, आता त्याची बांधवांनो वर्क ऑर्डर फक्त बाकी आहे. ज्या दिवशी नारपारचं काम कंप्लीट होईल त्या दिवशी खऱ्या अर्थाने माझा हा पाचोरा आणि भडगाव मतदारसंघ सुजलाम सुफलाम होईल. दुसरा एक प्रश्न होता की गेल्या अनेक वर्षापासून आमच्या तात्या साहेबांचे स्वप्न होतं की ते म्हणजे जर का या पाचोरा भडगाव तालुका, एरंडोल, पारोळा, धरणगाव यांच्यापर्यंत खऱ्या अर्थाने जर का पाणी पोहोचवायचं असेल तर या सगळ्या नद्यांचा उगम जिथून आहे, अजिंठा असेल, वेरूळ असेल, या सगळ्या उगमापर्यंत तुम्ही हे सगळं पाणी पोहोचवायचं असेल तर आम्हाला भागपूर योजनेशिवाय पर्याय नाही. बांधवांनो, आज भागपूर योजना मंजूर झाली. ज्या दिवशी भागपूरचं काम पूर्ण होईल ना त्या दिवशी खऱ्या अर्थाने आमच्या पाचोरा आणि भडगाव तालुक्याचा शंभर टक्के विकासाचा काया पलट झाल्याशिवाय राहणार नाही, याची शंभर टक्के खात्री बांधवांनो मला या ठिकाणी आहे. पण मला आज या ठिकाणी सांगायचं की आम्ही गेल्या अनेक वर्षापासून बलून बंधारे ऐकतोय की एकदा आता नारपार मंजूर झाली असं गृहीत धरू, पण ते नारपार मधून येणारं पाणी नेमकं आम्ही कुठे अडवायचं हा आमच्या समोरचा प्रश्न आहे. गेल्या पंचवीस वर्ष झाले आम्ही ऐकतोय की बलून बंधारा, बलून बंधारा. अरे ते बलून बंधारा तर एक स्वप्न आहे. आम्हाला खऱ्या अर्थाने जर का इथे काही करायचं असेल तर एक शाश्वत विकासाचं काम करावं लागेल. या राज्याचे जलसंपदा मंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांना मी विनंती केलेली आहे की हे जे काही बलून बंधाऱ्याचं गाजर आम्ही गेल्या पंचवीस वर्षापासून पाहतोय, ऐकतोय ना, हे गाजर आता बंद करा. या बलून बंधाऱ्याचं गाजरचं इस्टिमेट आता दीड हजार कोटीवर गेलाय. आम्हाला तुमचे दीड हजार कोटी नकोय, आम्हाला फक्त दोनशे कोटी रुपये द्या. जिथे जिथे बलून बंधाऱ्यांचे स्पॉट आहेत तिथे आम्ही पक्के बंधारे दोनशे करोड मध्ये बांधतो. शंभर टक्के माझा पाचोरा आणि भडगाव तालुका हा सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही, अशी परिस्थिती बांधवांनो या ठिकाणी आहे. या ठिकाणी आमच्या माता भगिनींची लक्षणीय उपस्थिती आहे. सर्व भगिनींना या निमित्तानं मला सांगायचं आहे की मी आतापर्यंतच्या इतिहासात इतका संवेदनशील मुख्यमंत्री माझ्या जीवनामध्ये भगिनींनो मी पाहिला नाही की ज्यांनी खऱ्या अर्थाने या राज्याच्या इतिहासामध्ये या नारी शक्तीचा सन्मान कसा केला हे मला तुम्हाला पाच मिनिटांमध्ये भगिनींनो सांगायचं आहे. आणि या माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या राज्यामध्ये जन्माला आलेल्या मुलीपासून तर आमच्या आजीच्या शेवटच्या प्रवासापर्यंतची सगळी व्यवस्था आमचे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी केली. अरे इथे मुलगी जन्माला आली की तिच्या अकाउंटवर सात हजार रुपये पडताय, ती अंगणवाडीमध्ये गेली की तिच्या अकाउंटवर पाच हजार रुपये पडताय, ती वयाच्या अठरा वर्षाची झाली की ती लखपती दिदी बनते, तिच्या अकाउंटवर एक लाख एक हजार रुपये जमा होत आहे. अशा पद्धतीची व्यवस्था आमच्या कन्येसाठी त्यांनी केली. ती अठरा वर्षाची झाली की ती उच्च शिक्षणाला जाते. ती उच्च शिक्षणाला जर का जायचं असेल तर इथे अनेक आमच्या मोलमजुरी करणाऱ्या गोरगरीब शेतकऱ्यांच्या माया भगिनी पत्नी सौभाग्यवती या ठिकाणी आहे. यांना देखील वाटतं की माझी मुलगी डॉक्टर व्हावी, माझी मुलगी इंजिनियर व्हावी. असे अनेक माता भगिनी आमच्या मुलीच्या बद्दल स्वप्न पाहतात. आणि पैसा नसला की ती विचार करते की जाऊ दे, हे परक्याचं धन आहे, हिचं लग्न करून आपण रवाना करू. बांधवांनो, ह्या विचारामध्ये आमच्या एका मुलीने अनेक इच्छा व्यक्त करत होती की मला डॉक्टर व्हायचंय, पण तिच्या आई वडिलांची मजबुरी पाहून तिचं स्वप्न साकार होणार नाही अशी तिने मनस्वी इच्छा व्यक्त केली. भगिनीनो, आमच्या त्या लाडक्या दिदीने बारावीला चांगले टक्के असताना सुद्धा फक्त आई वडिलांची परिस्थिती नाही म्हणून स्वतःच जीवन संपवलं, गळफास घेतला आणि स्वतःच जीवन संपवलं. अरे या राज्यामध्ये किती संवेदनशील मुख्यमंत्री असावा ना, याचं उत्तम उदाहरण म्हणजे एकनाथराव संभाजी शिंदे, ज्यांचं नाव मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहे. त्यांनी ती न्यूज बारा वाजता पाहिली आणि दोन वाजता शिक्षण मंत्री आदरणीय चंद्रकांत दादा पाटील साहेबांना फोन केला आणि मला सांगितलं, त्यांना सांगितलं की मला उद्या सकाळी कुठल्याही परिस्थितीत या महाराष्ट्रातल्या तमाम आमच्या विद्यार्थिनींना मोफत शिक्षण द्यायचंय, उच्च शिक्षण द्यायचंय. या सगळ्या भगिनींना जर का उच्च शिक्षण द्यायचं असेल तर याच्यासाठी किती खर्च लागणार आहे याचा मला सगळा तपशील द्या. बांधवांनो, दुसऱ्या दिवशी, भगिनींनो, दुसऱ्या दिवशी आमच्या या एकनाथ शिंदे साहेब आणि युतीच्या सरकारने दुसऱ्या दिवशी निर्णय घेतला, या महाराष्ट्रातल्या शंभर टक्के भगिनींना आता मोफत उच्च शिक्षण चालू झालंय. आता रुपया देण्याची आवश्यकता या ठिकाणी नाही. मग ती एकवीस वर्षाची झाली की मग पाहायचंच काम नाही, तुम्ही तर मग मुख्यमंत्र्याच्याच लाडक्या बहिणी बनल्या. साठ वर्षाच्या झाल्या, पासष्ट वर्षाला लाडकी बहीण बन, संजय गांधी श्रावण बाळ चालू, शेवटच्या रामबोलोपर्यंत वांधाच नाही. बरं, साठ वर्षाची झाली, तुम्हालाही वाटतं ना मी कुठतरी फिरून येऊ, पण परिस्थिती नाही. मग काय करायचं? तर तीर्थयात्रेसाठी तीस हजार रुपये तुमच्यासाठी मंजूर केले. आता एक अयोध्येची ट्रेन गेली भाऊ, आठशे महिला गेल्या, त्याच्यातल्या शंभर आमच्या होत्या. त्या शंभर भगिनींनी काय करावं, मी ते व्हिडिओ पाहिले, पुरी ट्रेनभर फक्त एकनाथ शिंदे साहेब आणि किशोरप्पा दोनच जणींना जप चालू होता, त्यांना प्रत्येकीला बसवलं, माळा दिली. मी इथून एसट्या करून दिल्या, मस्त आरामात गेल्या, एसी रेल्वे. आता पुढचं महालक्ष्मीचा टूर आहे, सगळ्यांनी भजन गान हे करत गेले. आणि इतक्या महिला भगिनी आमच्या खुश झाल्या, इतक्या खुश झाल्या की त्या आता नवराने बी ऐकायला तयार नाही. भाऊ, कालचं उदाहरण, कालचं उदाहरण मी तुम्हाला एक सांगतो. मी सारव्याला गेलो, गुढ्याची सभा झाली, सारव्याला गेलो. माता भगिनींनो ऐका, एकदम भयानक किस्सा आहे. मी सारव्याला गेलो, सारव्याचे कीर्तन आटोपलं, माझी सभा चालू झाली आणि मी असाच भगिनींवर बोलायला लागलो. एक जण उबाठाचा उभा राहिला, तो उभा राहिला स्टेजवरच्या आपल्या लोकांना वाटलं चला हा विरोधक आहे, आपण काबर बोलतोय. हे वरच्या म्हणे बैस नंतर बोलतो, सभा जाई का मग आप्पा बोल. मी म्हटलं नाही नाही बोल द्या, काय म्हणताय ते ऐकू. मग मी उभा केला, म्हटलं बोला दादा. काही म्हणे आप्पा मी उबाठाचा कार्यकर्ता आहे. मग म्हटलं मग तुम्ही जे सांगणार आहेत ना ते बरोबर आहे म्हणे. मी मला बायकोले सांग म्हणे की देख आपण उबाठाना कार्यकर्ता आहे, तू रिकामं काम करू नको, वैशालीताईल मतदान करणं पडेल. तिने डायरेक्ट सांगा म्हणे तुला पटी तथा मर, मी मतदान कर सुद्धा किशोर आप्पाले आणि एकनाथ शिंदेलेच करतो.
मायने कधी व्हिडिओ आहे बरं, सर्वांना गावनीशी सांग रे. मग मी ती ताईले उठाना म्हणतो, ताई हे काटे? हा म्हणे मी आहे. म्हणतो ताई भाषण मन कार्यक्रम संपला की मी तुला एकदम जोर मा सत्कार करणार आहे, असाच दणका देवाना म्हणतो येस नाही. बघा आज अशी परिस्थिती आहे, तुम्ही समजून घ्या. हे जे विरोधक सांगताय ना की आमचं सरकार आलं की आम्ही तीन हजार रुपये देऊ, अरे हे स्वप्न पाहणं बंद करा. हे एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री आहे ना, या त्यांच्या लाडक्या बहिणींनीच होतील, हा इथं येणारा बोनस आहे. नुसत्या यांनीच मुख्यमंत्री करतील, आपलं सगळं बोनस राहील भाऊ. त्याच्यामुळे विरोधकांना तुम्ही ते स्वप्न पाहणं बंद करा. आज जर का तुम्ही पाहिलं तर आज या ठिकाणी माझ्याजवळ काय लाडक्या बहिणींची संख्या किती आहे माहिती आहे? पाचोरा तालुक्यातली लाडक्या बहिणींची संख्या आहे एकोणसत्तर हजार दोनशे सहा. भडगाव तालुक्यातली संख्या आहे अठरा हजार तीनशे चौऱ्याऐंशी. दोन्हीच टोटल मारा बरं, एकोणसत्तर आणि अठरा. भडगावची पस्तीस हजार आहे का? मग तुम्ही अठरा हजार कस काय केली जाते? नाही, आपला मतदारसंघात तुम्ही तितकं डांबर घटना जाऊ दे, एवढा बी धरत ना, सत्तर आणि अठरा एकोणनव्वद. ताईंनो, माऊलींनो, भगिनींनो, नुसता तुम्ही विधिनात ना, बस हे खलास आहे. इतर लाभार्थी किती आहेत माहिती आहे? जाऊ दे, जास्त काही जात नाही आता बाहुले बोला नाही. पण बांधवांनो, मी या निमित्तानं मी सांगेल, हे झालं माझ्या ताईंचं, माझ्या बहिणींचं. पण या ठिकाणी अनेक विरोधक उठले, जेव्हा त्यांच्या पायाखालची वाळू घसरायला लागली त्यावेळेस हे म्हणायला लागले की आता ठीक आहे बहिणींचं केलं, मग या भावांचं काय? काही काही तर म्हणे आमना पाहुणा असलं काय? अरे म्हणतात जाऊ दे ना, पाहुणा कुठे आटलाय, त्या घाटवरला आहे. म्हटलं आपण भावांचं पाहू. बांधवांनो, या ठिकाणी अरे या आपल्या लाडक्या मुख्यमंत्र्यांनी हेरलं, त्यांनी पाहिलं की आज प्रत्येक गावामध्ये तीस पस्तीस चाळीस मुलं शिकलेले असे आहेत ना की चाळीस चाळीस मुलांचे लग्न झालेले नाहीत, अशी प्रत्येक गावाची अवस्था आहे. जास्त आहे, जास्त जास्त आहेत म्हणे. नाही, तुमचं गाव मोठं आहे म्हणीसन जास्त आहे.
जास्त आहेत म्हणणार त्या. बांधवांनो, याचा सारासार विचार आपल्या माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केला आणि एक अभूतपूर्व ऐतिहासिक निर्णय घेतला. पंचवीस लाख तरुणांना, सुशिक्षित बेरोजगारांना, अरे पंचायत समिती, ग्रामपंचायत, नगरपालिका, कृषी विभाग, आरोग्य विभाग, जेवढ्या शासकीय संस्था असतील त्या प्रत्येक संस्थेमध्ये दहा हजार रुपयाप्रमाणे सहा महिन्याची नोकरी आमच्या या बेरोजगार तरुणांना देण्याचं काम केलं. माझं फक्त या तरुण आणि आमच्या माता भगिनींना विनंती आहे, या विरोधकांचा डाव तुमच्या सगळ्यांवर आहे. जर या पंधराशे रुपयाचं मानधन तीन हजार रुपयावर करायचं असेल, या पंचवीसच्या पंचवीस लाख तरुणांना जर का त्या सहा महिन्यानंतर परमनंट करायचं असेल ना, तर एकनाथ शिंदे साहेब शिवाय पर्याय नाही. या राज्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना जर का तुम्ही मुख्यमंत्री पुन्हा केलं ना, अरे मी आपल्याला चॅलेंज देऊन सांगतो, हा महाराष्ट्रातला पंचवीस लाख तरुण हा परमनंट झाला म्हणून समजा. आणि या भगिनींनो, तुमचं मानधन हे पंधराशेच तीन हजार झालं म्हणून समजा. हा किशोरप्पा तुम्हाला ग्वाही देतोय. मग शेतकऱ्यांचं काय, आम्हाला दिवसा वीज द्या. अरे आठे बसेल एकनी बी फक्त सांगितलं, मला बाप सहित मला आजोबा सहित मी बी आता पंचावन्न वरीस नव्हे. अरे ह्या पन्नास वर्षामध्ये, शंभर वर्षामध्ये आम्ही डिमांड नोट काढली, कनेक्शन घेतलं, पण शपथ देवाची मी माझ्या आयुष्यात एम एस सी बीचं शेती पंपाचं लाईट बिलच पाहिलं नाही. कोणी देखा का बरं इमानदारी मसा लाईट बिल आते आते जवळ त्याची टाईट काय ना ट्रान्सफॉर्मर पाहिना की तीन हजार येना पलीकडे पैसाच आम्ही भरेल नाही. लाखो करोड रुपयाचं शेतकऱ्यांचं लाईट बिल बांधवांनो या मुख्यमंत्री महोदयांनी माफ केलं. या इतिहासात हा पहिला निर्णय आहे. नुसतं कर्ज माफ केलं नाही तर भविष्यात तुम्हाला वीज बिल येणार नाही याची शंभर टक्के खात्री दिलेली आहे. नुसतं एवढ्यावर थांबले नाही यार, आमचा शेतकरी रात्रंदिवस जाऊन पाण्याचा भरणा करतोय. याला जर का खऱ्या अर्थाने दिवसा वीज द्यायची असेल तर आमच्या सोलर पंपाला सबसिडी दिली. जर तुमचा साडेचार लाख रुपयाचा साडेसात हॉर्सपॉवरचा सोलरचा पंप असेल ना, फक्त चाळीस हजार रुपये भरा, नव्वद टक्के सबसिडी, प्रश्न खतम. रातले वावर मजावर नाही, दिवसा फक्त बटन दाबा, घरी जा. अशी परिस्थिती बांधवांनो या संपूर्ण मतदारसंघामध्ये झाली आहे. आणि म्हणून बांधवांनो मी आज मी खरोखर भारावून गेलो आहे. विषय अनेक आहे, पण अजून आता घन महिना दीड महिना बाकी आहे. समोर अनेक पैलवान तयार होत आहे, पण नेमका कोण मैदानमय आहे काय अजून समजी राहिलं नाही.
त्याच्यामुळे आज तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने ढोल ताशे तुम्ही सगळेजण तयार होऊन, माता भगिनी होऊन, हा तुमचा किशोर आप्पा आजपासून शिवसेनेचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने, तुमच्या सगळ्यांच्या कृपेने लंगोट बांधून तयार झालेला आहे. जोही कोणी येईल त्याला आडवा पाल्याशिवाय राहणार नाही, एवढी खात्री आपल्या सगळ्यांच्या कृपेने बाळगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आप्पासाहेब. यानंतर उबाठाचे एक प्रमुख कार्यकर्ते, पाचोरा शहरातील प्रसिद्ध व्यापारी आनंद भाऊ संघवी हे.